पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर आहेत. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन यांच्यासोबत त्यांची द्विपक्षीय चर्चा होणार आहे. लोकभवनात दोन्ही नेत्यांमध्ये ही चर्चा पार पडेल. भारत आणि फ्रान्स धोरणात्मक भागीदारीला चालना या भेटीमधून मिळणार असल्याचं बोललं जातंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. ते सोमवारपासून भारत भेटीवर असलेल्या फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांची भेट घेतील. लोकभवनामध्ये मोदी आणि मॅक्रॉन यांच्यामध्ये द्विपक्षीय चर्चा होईल. या चर्चेमध्ये भारत आणि फ्रान्स धोरणात्मक भागीदारीबाबत सविस्तर चर्चा केली जाईल. त्यानंतर गेटवे ऑफ इंडिया परिसरामध्ये इंडो फ्रान्स सांस्कृतिक कार्यक्रमासाठी दोन्ही नेते उपस्थित राहतील. सोबतच मोदी आणि मॅक्रॉन यांची हॉटेल ताज इथं विविध कंपन्यांच्या सीईओसोबत राऊंड टेबल चर्चा होणार आहे. दुपारी 2:15 वाजता मोदी मुंबईमध्ये येतील. मुंबईतील सर्व कार्यक्रम आटोपून मोदी हे संध्याकाळी 7:30 वाजता पुन्हा राजधानी दिल्लीसाठी रवाना होतील. तर मोदींचा हा दौरा कसा असणार आहे पाहूयात. दुपारी 2:15 वाजता त्यांचं मुंबईमध्ये आगमन होईल. 2:30 वाजता लोकभवनामध्ये इमॅन्युएल मॅक्रॉन यांची भेट घेतली जाईल. 5 वाजता ताजमध्ये विविध कंपन्यांच्या सीईओसोबत मोदी चर्चा करतील. तर 6:30 वाजता इंडो फ्रान्स सांस्कृतिक कार्यक्रमाला ते हजेरी लावणार आहेत. 7:30 वाजता राजधानी दिल्लीकडे ते पुन्हा प्रस्थान करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यामुळे मुंबईतील वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेत. काही मार्ग सुरक्षिततेच्या कारणास्तव बंद असतील. सकाळी 8 ते रात्री 9 पर्यंत अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. व्हीव्हीआयपी व्यक्तींच्या दौऱ्यामुळे वाहतुकीमध्ये हे बदल झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईच्या दौऱ्यावर येणार असून ते फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांची भेट घेतील. या पार्श्वभूमीवर मुंबईतील वाहतूक मार्गामध्ये तात्पुरते बदल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं दक्षिण मुंबईतील काही मार्ग सुरक्षिततेच्या कारणास्तव बंद ठेवण्यात येतील. फ्रेंच वकिलातीच्या वतीनं गेटवे ऑफ इंडिया इथं आयोजित करण्यात आलेल्या India-France year of innovation या उपक्रमामध्ये सायंकाळी पंतप्रधान मोदी सहभाग घेणार आहेत. पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सकाळी 8 ते रात्री 9 वाकोला उड्डाणपूल ते दहिसर टोलनाका अवजड वाहनांना बंदी असेल. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मार्ग आणि श्यामाप्रसाद मुखर्जी चौक देखील बंद असेल. आपत्कालीन वाहनांसाठी हा मार्ग सुरू राहणार आहे. नॉर्थ कोर्ट ते ॲडम स्ट्रीट जंक्शन पर्यंतचा रामचंदानी मार्ग हा देखील बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. शहीद भगतसिंह मार्ग, महाकवी भूषण रोड, बोमन बेहराम रोडकडे वळणार आहे. ही वळवणार आहेत वाहतूक.
Zee 24 Taas.